दाखल केलंय शिर्डीनगर परिषदेची निवडणूक होती आणि पक्ष अनुषंगाने त्या सर्व उमेदवारांनी या ठिकाणी नाम पत्र या ठिकाणी आपण म्हणतो की या ठिकाणी दाखल केलेले आहे आणि आनंद याच गोष्टीचा वाटतोय की आज महायुतीचे उमेदवार पाहिले तर आमदार साहेबांनी सुरू चांगल्या प्रकारचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं सगळ्या समाज घटकांना न्याय देण्याच्या संदर्भाची भूमिका ही नामदार दादा कृष्ण विखे साहेबांची असते त्या जी असते त्याच पद्धतीनं आज खऱ्या अर्थानं सगळ्या जाती धर्माला कसा न्याय मिळेल या संदर्भातले उमेदवार दादांनी टाकले आणि एक चांगल्या प्रकारचे सर्व उमेदवार त्या पाठी जनता निश्चित गंभीरपणे उभे राहील असं मला वाटतं कारण हे सर्व उमेदवार पाहिले तर चांगले प्रकारचे उमेदवार आहेत आणि सर्वांना काहीतरी विजन असणारे उमेदवार आहेत आणि खऱ्या अर्थानं ना नामदार साहेब आणि बळकट करायचे असतील तर तमाम शिर्डी महाजन जनतेनं सर्व उमेदवारांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिलं पाहिजे असं मला वाटतं आपण सक्रिय राजकारणात आहात काय अर्थाचं खऱ्या अर्थानं शिर्डी हे विकसित शहर आहे शिर्डी हे वाढतं शहर आहे आपण सद्गुरु साईबाबांच्या भूमीवर राहतो हे आपण स्वतःला खूप नशिबान समजलं पाहिजे आता तीर्थक्षेत्र तर बाबांचं आहे परंतु त्याबरोबरच औद्योगिक क्षेत्र रोजगार निर्मिती क्षेत्र आणि सर्वात महत्वाचे म्हणजे क्रीडांगण क्षेत्र या क्रीडा क्षेत्रामध्ये देखील आज शिर्डीची आई चोच होती काल परवा दादांनी चांगल्या प्रकारचे भूमिपूजन केले मोठमोठे क्रीडांगण पुण होत आहेत मोठे हॉल होत आहेत त्याचबरोबर मोठं थीम पार्क होत आहे सीचा प्रकल्प चालूच आहे त्याच्यामुळे एक ना अनेक प्रकल्प मध्ये येतात हे आपल्यासाठी खूप जमेची गोष्ट आहे आणि येणारा काळ हा शिर्डीसाठी साठी अतिशय सुकर काळ काळ आणि असेल असं मला वाटतं आपली लोकप्रियता बघता विजयाची काय निश्चिती खऱ्या अर्थानं मला प्रभाग क्रमांक एक मध्ये उमेदवारी निश्चित झाली आहे महायुतीचा एक गटपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या माध्यमातून मी आज जनतेसमोर राहतोय आज खऱ्या अर्थान मी खरंच स्वतःला नशिबान समजतो की प्रभा क्रमांक येत म्हणजे जनता म्हणजे लक्ष्मीनारायण परिसर असेल त्याचबरोबर सर्व गावठ्याण मंदिर परिसर असेल तो बाबांच्या कृपेनं माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत आणि निश्चितच मी एक चांगल्या प्रकारचं विजन घेऊन एक चांगल्या प्रकारची प्रतिमा घेऊन आज मी जनतेसमोर जाणार आहे आणि जनतेने देखील माझ्या पाठीशी गंभीर उभं राहिलं पाहिजे माता भगिनीने देखील त्यांचे आशीर्वाद माझ्या डॉक्टर दिले पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं